राज्यात सध्या एका नवीन चर्चेला उदाहरण आलं आहे. जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षण मागितली जात आहेत तेव्हा वंजारा आणि बंजारा हे एकच आहे असं म्हणत बंजारांना STमधून आरक्षण दिलं जावं अशी एक मागणी होती आहे. या मुद्द्यावर बोलण्यासाठी भुसारा साहेब आपल्याबरोबर आहे, माजी आमदार आहेत आणि आदिवासी नेतेसुद्धा आहेत. ज्या पद्धतीने ही मागणी केली जाते, मुळात या मागणीबद्दल आपलं काय मत आहे की बंजारा आणि वंजारा हे एकच आहेत का?
नाही, आता तो अभ्यासाचा विषय आहे, परंतु बंजारा आणि वंजारी असं म्हणजे काल जे धनंजय मुंडे जे स्टेटमेंट केलं, खरं तो संशोधन त्यामध्ये केलं पाहिजे आणि अभ्यास न करता ते केलेलं स्टेटमेंट आहे. कारण मागील काळामध्ये हरिभाऊ राठोड जे माजी आमदार आहेत त्यांनी सांगितलं की दोघांच्याही दोन्ही समाजाच्या चालीरीतीमध्ये बराच अंतर आहे आणि आरक्षण या ज्या गोष्टी आहेत ह्या चालीरीती, परंपरा, त्यांचा पेहराव, बोलीभाषा यातून त्यामध्ये जे कोणी अभ्यास करते त्यांनी तो निष्कर्ष काढलेला असतो. हैदराबाद गॅझेटरमध्ये काय आहे हे पहिले बघावं लागेल आणि त्यानंतर मराठा समाजाला जो गॅझेटरच्या माध्यमातून जे काही जरांगे पाटलांनी मागणी केली आहे त्याचं मूळ तपासावं लागेल. सरकार काय भूमिका घेते ती भूमिका सुस्पष्ट नाही, ती अस्पष्ट आहे. त्यामुळं बंजारा आणि वंजारी हे एकच समाज एकत्र आहेत हे विधान खरं म्हणजे करणं धाडसाचं आहे. मूळ फॅक्ट्स काय हे पहिले चेक करावे लागतील.
पण मग धनंजय मुंडे यांनी असं वक्तव्य का केलं असेल?
नाही, आता त्यांनी मंत्रिपदावरनं ते पायउतार झालेले आहेत आणि मग कधी कधी माणसाला वाटतं की मी एखाद्या अशा गंभीर विषयात हात घातला की मग त्यांना वेगळं महत्त्व प्राप्त होतं वगैरे, आणि सवंग लोकप्रियता काही लोकांना हवी असते, त्यामुळे ते असे विधानं करतात. परंतु माझं त्यांनाही सांगणं की अभ्यास करून बोललं पाहिजे. शेवटी समाज आणि त्याबद्दलचं आरक्षण हा सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे, ते सरकारमध्ये आहेत. त्यांनी खरं म्हणजे याविषयी सरकारची चर्चा करून काही गोष्टी बोलल्या पाहिजेत. आपल्याच भावबंधांना किंवा आपल्या समाजातील लोकांना एक खोटं स्वप्न दाखवणं हे सोडलं पाहिजे आणि मूळ काय त्यामध्ये फॅक्ट्स सरकारमध्ये राहून त्यांनी ज्या गोष्टी शोधून मग त्या लोकांपुढे मांडल्या पाहिजेत. माझं म्हणणं दिशाभूल करू नये जनतेची.
मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वंजारी समाज आहे. असं असताना त्यांना जर STमधून आरक्षण दिलं गेलं तर त्यावर आपली भूमिका काय असेल? कारण हा एक राखीव प्रवर्ग आहे जो अत्यंत मागास परिस्थितीमध्ये राहिला आहे आणि म्हणून त्यांना ते आरक्षण देण्यात आलेलं आहे. असं जर वंजारी समाजाने आम्हाला STमधून आरक्षण द्या असं जर म्हटलं तर तुमची भूमिका काय असेल?
नाही, आता वंजारी समाजाला ऑलरेडी OBC समाजामध्ये रिझर्वेशन आहे.
बंजारा समाजाला NTमध्ये रिझर्वेशन आहे. आता धनंजय मुंडेंनी तो काल जे विधान केलं आणि त्यामध्ये हा विनाकारण गोंधळ निर्माण केला. हैदराबाद गॅझेटियरमध्ये माझ्या माहितीप्रमाणे बंजारा समाजाचा उल्लेख आहे. आता बंजारा समाज जो NTमध्ये आहे, विजय NTमध्ये आहे आणि वंजारी समाजसुद्धा NTमध्ये पण येतो, OBCमध्ये पण येतो, त्याचे आपल्या खोलात जावं लागेल. त्यामध्ये विनाकारण गल्लत करून हे जे विधान केलं आहे ते मला वाटतं असंवेदनशीलपणाचं आहे. आणि आमच्या समाजामध्ये समावेश करण्याची मागणी जी मागील काळामध्ये धनगर समाजाने केली होती त्याला माननीय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी फेटाळून लावलं आहे. ते आधी फेटाळलं होतं 1984 साली विधानसभेमध्ये जो आम्ही मुद्दा मांडला त्याची सुप्रीम कोर्टामध्ये एक केस होती प्रलंबित, त्याचाही निकाल सुप्रीम कोर्टाने आत्ताच दिला आहे 2-3 महिन्यापूर्वी. आणि सुप्रीम कोर्टानेच सांगितलेलं आहे की धनगर समाजाला ST समाजाचं आरक्षण देऊ शकत नाही, त्यांना आरक्षण ऑलरेडी 3.5% दिलं आहे.
पण ते आधार दाखवत आहेत हैदराबाद गॅझेटचा, ज्याच्यामध्ये निजामाच्या कालावधीमध्ये जे वंजारी आहेत किंवा बंजारा आहे हे STमध्ये आहेत. तेलंगणामध्ये आणि हैदराबादमध्ये अजूनही त्या समाजांना STमध्ये त्यांची गणती केली जाते, तशी मग ती महाराष्ट्रातही केली जावी. हैदराबाद जर गॅझेटियर मराठा समाजाला लागू होत असेल तर तसं ते वंजारी आणि बंजारा यांना सुद्धा लागू करावं अशी त्यांची मागणी आहे.
नाही, आता त्यामध्ये 2 महिन्याचा कालावधी सरकारने मागितलेला आहे हैदराबाद गॅझेट म्हणजे गॅझेट लागू करायचे किंवा नाही वगैरे. तसंच आता याच्यामधला अभ्यास खरं केला पाहिजे. STमध्ये आदिवासी समाजाचे आरक्षण मागतात त्यांना ऑलरेडी आरक्षण आहे, म्हणजे धनगर समाजाला आरक्षण आहे, वंजारी समाजाला आरक्षण OBCमध्ये आहे, NTमध्ये सुद्धा आहे. विजय NTमध्ये बंजारा समाजाला आरक्षण आहे. प्रत्येकाचं त्याच्या समाजन्याय आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं की ती मागणीच अयोग्य आहे.
अयोग्य.
कारण आरक्षण कोण मागतो? ज्याला आरक्षण नाही, ज्यांना आहे ते पुन्हा पुन्हा मागतात. मला वाटतं की संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देत असताना या सर्व समाज घटकांचा विचार करून त्या ठिकाणी आरक्षण दिलं आहे. आणि माझ्या मराठा समाजाला सुद्धा आमच्या महाआघाडी सरकारने पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जे आरक्षण दिलं होतं SBCचं सेपरेट म्हणजे विशेष स्पेशल बॅकवर्ड क्लास, तर त्यामध्ये सुद्धा तो विषय होता. परंतु आता त्यांची जी मागणी आहे त्या मागणीचा अभ्यास सरकार करतं आहे. आमची आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला द्यावं, ही आमची या पक्षाची किंवा आमची भूमिका आहे. तसंच आदिवासी समाजामध्ये जे मागतायत आरक्षण त्यांना ऑलरेडी आरक्षण आहे ना, 3.5% आहे. आदिवासी समाजामध्ये एकूण जाती आमच्या आहेत 48, त्यांना 9% आहे. आणि धनगर समाजाच्या ज्या 2-3 पोटजाती आहेत त्यांना 3.5% आहे. त्यामुळे ती मागणी अयोग्य त्यांचीही आहे. आता जे बंजारा समाजाने काल मोर्चे काढले त्यांची मागणी अयोग्य आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळं हा जो काही घोळ जे कोण घालतायत त्यांनी अभ्यास करून बोललं पाहिजे. आरक्षण ज्यांना आहे, ज्यांची मागणी आहे त्यांचा द्यायचा लांब मुद्दा लांब सोडा, परंतु कोणीतरी बंजारा समाजाला वेगळं आरक्षण सुरुवात केली. जरांगे पाटील साहेबांनी आरक्षण मागणी सुरू केल्यानंतर तिकडे हाके साहेब वेगळं बोलतात. आता काल मुंडे साहेबांनी नवीन मागणी केली, अजून तिकडे अजून दुसरे काही बंजारा समाजाचे माझे भाऊबंध आहेत ते वेगळं बोलतात. एक या राज्यामध्ये एक गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत असा माझा आरोप आहे. आणि मूळ मुद्दे जे आहेत, महागाई, बेरोजगारी, वाढती आपलं ढासळलेलं आर्थिक गणित, राज्याचं 9-10 लाख कोटीचं कर्ज आपल्यावर झालं आहे, हे मुद्दे बाजूला पडतात आणि लोकांमध्ये संभ्रम करणं, जनतेमध्ये असंतोष निर्माण होऊ नये म्हणून असे वेगळे मुद्दे काढायचे आणि मुख्य मुद्द्याला बगल द्यायची, हाच त्यामागे मला कोणाचा तरी प्रयत्न दिसतो असं माझं मत आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भुसारा साहेब, ज्यांनी असं म्हटलेलं की मुळातच ही मागणीच अयोग्य आहे आणि त्यामुळं ही मागणी करणाऱ्या लोकांनी असंवेदनशील होऊ नये, त्यामुळे एखाद्या समाजावर अन्याय होऊ शकतो. व्हिडिओ सचिन कुबडेसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Mumbai.